नमस्कार मंडळी, झी मराठीवरील चर्चेत राहणारी मालिका म्हणजे लक्ष्मीनिवास. या मालिकेच्या कथानकामुळे सोशल मीडियावर कायमच चर्चा होत असते. त्यात आता ही मालिका नव्या प्रोमोमुळे ट्रोल होते. काय घडलं नेमकं जाणून घेऊया. सिद्धूने भावनाच्या नकळत तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधलं. त्याने ही गोष्ट अजूनही कोणाला सांगितली नसली तरी दळवी कुटुंब या मंगळसूत्र बांधणाऱ्याच्या शोधात आहे. त्यातच आता सिद्धू महत्त्वाचा निर्णय घेणार आहे. मालिकेच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की सिद्धू भावनाला त्याने तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधल्याचं सांगतो. तिला तो लग्नासाठी मागणीही घालतो. हे ऐकून भावनाला धक्का बसतो. तर इकडे जयंत जान्हवीच्या कॉलेजमधील बेंच घरी आणून तपासतो. त्यावर त्याला I love you जानू लिहिलेलं सापडतं. त्यामुळे तो चिडतो. प्रेक्षकांनी यावर कमेंट करत तिचं हे काय माहेरची साडी सारखं सारखं दाखवता, त्यात सासू सासरे डांबीस आणि यात नवरा. तो सिद्धू किती वेळा भावनाला सांगण्याचा प्रयत्न करणार? 4 दिवस एकच प्रोमो शेअर करत आहे. हे त्या सिद्धूचं स्वप्न आहे. बंद करा मालिका, फालतू मालिका, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. भावना सिद्धूला स्वीकारेल का? मालिकेत आता काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा लक्ष्मीनिवास.